सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. शुक्रवारी रात्रीपासूनच उत्साहाची तयारी सुरू. छोटी रंग तिच्या पिवळ्या बॅगेत रंगपेटी, चित्रांच्या वही आणि चिटक्यांची किल्ली भरते. यशने ट्रिपसाठी रेनफॉरेस्ट रेस्टॉरंट बुक केले. खुशी सफरचंदाची टोपी आणि ब्रश बॅगमध्ये ठेवते. यश गाडीची चावी बघत घेतो. यावेळेस जी पी एस म्हणेल तिकडे वळू नको वळू. शेवटच्या वेळी गावाच्या ऐवजी गायनाच्या शोमध्ये गेलो होतो. खुशी, मी गुगल मॅपवर विश्वास नाही ठेवणार. रंगांच्या हातातील बनवलेले ट्रेझर मॅपवरच भरोसा. रंग, माझ्या मॅपवर समुद्र, डोंगर आणि आई-बाबांसाठी खास गुप्त ठिकाण आहे. गाडीमध्ये खुशीनं स्वतः रोड ट्रिप प्लेलिस्ट लावलीये—मराठी गाणी, थोडी इंग्रजी किड्स सॉन्ग्स आणि यशचा बंगळुरी रॅप. रंग गाण्याच्या प्रत्येक ओळी उलटसुलट गाते. आई, पोपट कुठे आहे? बाबा, घाट आल्यावर तू गाडी चालव. आईला दगड कमी आवडतात. यश गंभीरपणे, जेव्हा मी गाडी चालवतो तेव्हा तुम्ही कमरपट्टा बांधल्याशिवाय मज्जा नाही. खुशी, म्हणून तर मागच्या वेळी धबधब्याजवळ तुझ्यामुळे मी थेट चार फूट पाण्यात. प्रवासानंतर हिरव्या झाडांनी वेढलेल्या रेस्टॉरंटमध्ये सगळे थकल्यासारखे पोहोचतात. रंग लगेच स्विमिंग पूलकडे धाव घेते. यश पॅन्टवर टोपी उलटी घालून चहा बनवायला जातो. खुशी झाडाखाली इसेल लावून एक नवा स्केच काढते. पार्श्वभूमीला यश, रंग पाण्यात आणि झाडावर पोपट. संध्याकाळी सगळे मिनी ट्रेकसाठी बाहेर पडतात. रंग, आई, झाडावर चढू का? खुशी, तेवढाच तुझ्या ड्रेसवर रंग कमी पडतील. यश, पण डोंगरावर चढून वरच्या लहान टपरीत वडापाव आणि ताक प्यायचं आहे. मातीचे हात, गवतावरचे लोळणे, रंगीत दगड गोळा करणे, फोटो काढणे—‘फॅमिली एल्बम'साठी परफेक्ट फोटो. रात्री कॅम्प फायर सगळे एकत्र बसून भूतखाय, भीतीदायक आणि गमतीच्या गोष्टी सांगतात. रंग, बाबा, तुला खरंच लहानपणी भूत दिसलं होतं का? यश डोळे मोठे करत, माझ्यासाठी आईची ओरडच भूत होती. खुशी, माझ्यासाठी डाव्या ब्रशचा पक्का रंग न निघणे मोठं संकट. गोड हसावते, केक शेअर करतात आणि शेवटी चांदण्याखाली तीन जणांच्या मिठीत. ट्रिपच्या अखेरीस असतो फक्त आनंद, मजा आणि प्रेम. रात्रीच्या निवांत शांततेत बाहेर आकाशात चंद्र आणि हलकी मऊ वाऱ्याची झुळूक. घराच्या झुल्यावर यश आणि खुशी एक कप गरम चहा हातात घेऊन विसावलेले आहेत. रंग मुलगी गाद्या पांघरुणात एक नवा किस्सा ऐकत झोपलेली. खुशी हळुवारपणे, ही ट्रिप, हे घर, आपला असं गोंधळ. कधी वाटतं हीच तर खरी स्वप्नपूर्ती आहे. यश तिच्या हातात हात गुंफत, माझ्या स्वप्नातला प्रत्येक क्षण तू रंगवला आहेस. कधी ब्रशच्या एका हलक्या रे रेघेत, कधी तुझ्या हास्यात, कधी आपल्या मुलीच्या मऊ मिठीत.
खुशी त्याच्याकडे बघून थोडीशी लाजते आणि दोघांच्या नजरेत इतकं प्रेम मिसळतं की शब्द नको वाटतात. पार्श्वभूमीला मंद प्रकाश आणि फुलांपासून सुटणारा हलका गंध. यश हळूच तिच्या कपाळावर चुंबन देतो. प्रेम असं दिवसाच्या शेवटी सगळ्यात शांत रम्य क्षणामध्येही सापडतं. खुशी, तुझ्यासोबत जगणं म्हणजे रोज नव्यानं लवली वाटतं. खुशी हसते. दोघं एकमेकांना बिलगत त्या शांततेचा साक्षात्कार करतात. एकमेकांच्या स्पर्शात, मनात आणि नजरेत असणाऱ्या अतूट विश्वासात. आकाशात एक तारा चमकतो. बाल्कनीत दोन हसरे चेहरे, एक प्रेमळ मिठी आणि एका लहानशा घरात भरून आलेलं लवली आयुष्य. अशीच मग रात्रीची सुंदर प्रेमळ आपुलकीची लहर त्यांच्या गोष्टीत कायम वाहत राहते. रविवारी सकाळी आंघोळ झाल्यावर सगळे एकत्र पारंपरिक खेळ खेळतात. लंगडी, डोंगर हरवलो किंवा रंगसंगती. खुशी रंगांसाठी छोटंसं रंगभरण स्पर्धा ठेवते. यश तिला सॉफ्टवेअर कोडमधून रंगांची कहाणी तयार करून दाखवतो. तिघं मिळून घराचा दिवाणखाना कला टेकडी बनवतात. एकदा रंग ठरवते की आज तिने पोळी लाटायची. पिठाच्या गोळ्यात स्वतःचे बोटं, थोडा मैदा जमिनीवर आणि शेवटी गोलऐवजी हृदयाच्या आकाराची पोळी तयार. यश आणि खुशी आनंदाने त्या गो गोड वे वेडगळ पोळ्या आनंदात खातात. या पोळीमध्ये तुझं गोड हसू मिसळलंय, यश म्हणतो आणि सगळे हसतात. खुशी दर महिन्याला फॅमिली आर्ट डे ठेवते. मोठ्या चार्ट पेपरवर यश, खुशी, रंग एकत्र मिळून आपल्या त्यांच्या आठवणी, ट्रिप आणि स्वप्न रंगवतात. एका चित्रात रंगाने त्यांच्या आई-बाबांना सुपरहिरोसारखा पोशाख रंगवलाय. रंगांच्या कल्पने कल्पकतेवर दोघेही दंग होतात. एक दिवस पावसाळ्यात अचानक पाऊस सुरू होतो. सगळे अंगणात चपला घालून धावतात. चिखलात उड्या, पाण्याचा फवारा आणि रंगने झाडाखाली उभ्या असलेल्या दोघांवर पाणी फेकलं. तुम्हा दोघांमध्ये प्रेम असेल तर यातून हसत बाहेर पडा, ती हसत म्हणते. शेवटी सर्व कपडे ओले, पण मनात भरपूर गोड आठवणी. रात्री रंग झोपले की यश आणि खुशी शांत गाण्यावर हळूच डान्स करतात. घराचे लाईट्स मंद, बाहेर मिणमिणत्या पावसाची उधळण आणि दोघांचा हसरा संवाद. तुझ्याबरोबर प्रत्येक क्षण जगायला खास वाटतो, खुशी म्हणते. यश तिच्या कपाळावर चुंबन देतो. हरवलेली गाणी तुझ्यातच सापडतात. एकदा रंगाच्या शाळेत प्रोजेक्टसाठी रात्रीसुद्धा चित्र करायचं असतं. आई बाबा रंगजागरणात मदत करतात. चहा, फळं आणि मधल्या वेळेला बाबाची पापलेट जोक. तुझ्या या शाळेच्या प्रोजेक्टनी माझी इंजिनिअरिंगची रात्र आठवली, यश म्हणतो. खुशी हसते. मग आज रात्री सगळ्यांची प्रगती सर्टिफिकेट घेऊन झोपू.
प्रत्येक क्षणात प्रेम, हास्याचं आणि घरगुती मायेचा सुंदर रंग मिसळलेला. हेच त्यांच्या परिवाराचं खास सौंदर्य. दिवाळीच्या पहाटे सगळे मिळून अंगणात फराळ, रंगोली आणि कंदील लावतात. रंग हसून म्हणते, आई, बाबाच्या हातात कंदील का उलटा धरला? खुशी हसते, कारण तुझा बाबा इंजिनियर, म्हणून सर्व गोष्टी युनिक करतो. सर्व मिळून फटाके वाजवतात, आयुष्यात प्रकाश, प्रेम आणि गोडवा आणतात. प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या शनिवार फॅमिली फिल्म नाईट. कधी जुना मराठी सिनेमा, कधी कार्टून, कधी साहसी थरार. पॉपकॉर्न, उशा, गादी आणि चित्रपटातल्या रोमँटिक सीनवर रंगचं टिपिकल ई ई ऊ म्हणणं. आई-बाबांचं डोळ्यांतून आनंदाने एकमेकांकडे पाहणं. रविवारी दुपारी रंग गुपचूप तिच्या गोष्टींच्या पुस्तकात बुडते. बाबाची थ्री बॉडी प्रॉब्लेम आणि आईची कविता पुस्तकं निघते. प्रत्येकजण आपापल्या जगात, एकमेकांशी शेजारी, मौनातही एक वेगळाच बंध. रंगचा वाढदिवस असेल तेव्हा सगळं घर स्वतःच्या हाती कागदी फुगे, रंगीत पताका आणि केक बनवतात. यशाची इनोव्हेटिव्ह केक डेकोरेशन, खुशीचं हस्तमुद्रित बॅनर आणि मुलींचा डान्स सर्कस. शेवटी सगळे एकत्र नाचतात, गातात आणि प्रेमाने ती लहान हसरी आठवण कपाटात जपून ठेवतात. अशा छोट्या मजेशीर, भावूक क्षणांनी प्रत्येक कुटुंबाची रोजची कथा अजून खास, रंगीत आणि प्रेमळ होत जाते. वर्षांनंतर घराच्या गच्चीत उभं राहून यश आणि खुशी दोघंही सूर्यास्ताकडे बघत असतात. वाऱ्यात समुद्राचा गंध आहे आणि आतील हॉलमध्ये रंग आता मोठी होऊन कॅनव्हासवर शेवटचं स्ट्रोक रंगवतेय. उद्या तिचं पहिलंच आर्ट प्रदर्शन आहे. खुशी हळूच यशला, आठवतंय का यश, मी पहिल्यांदा तुला आपल्या प्रदर्शनात भेटले होते. त्यावेळेस मी स्वप्न रंगवत होते आणि आपली मुलगी जी स्वप्न पुढे नेतेय. यश हलकेच हसतो, आणि मी जेव्हा फक्त आकडे मोजणारा होतो. आता कळतंय, खरं आयुष्य मोजण्यात नाही, तर एकत्र घालवलेल्या क्षणांच्या रंगात आहे. तेवढ्यात रंग धावत येते. दोघांच्या गळ्यात हात घालते. आई, बाबा, माझ्या चित्रात मी तीन सावल्या काढल्या आहेत. एक माझी, एक आईची आणि एक बाबाची. कारण या तिन्ही मिळाल्याशिवाय प्रकाश दिसत नाही. ती वाक्य ऐकून यश आणि खुशीच्या डोळ्यात पाणी तरंगतं. सूर्य हळूहळू समुद्रात विसावतो. आकाश जांभळट सोनेरी रंगांनी भरून जाते. यश खुशीचा हात घट्ट धरतो आणि हलक्या आवाजात म्हणतो, आपली कथा इथे संपत नाही खुशी. ही तर ही तर फक्त रंगांची पिढ्यांना मिळालेली वारसा आहे." खुशी स्मित करते, डोळ्यातून आसवांचा एक थेंब अलगद गाळत. "हो यश, आपले रंग आता कधीही फिकट होणार नाहीत." तिघंही मिळून त्या सूर्यास्ताकडे बघतात. हातात हात, नजरेत स्वप्न आणि मनात खात्री की प्रेम, मैत्री आणि कुटुंबाचे रंग हीच त्यांच्या कथेची खरी पूर्तता. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.